प्राचार्य नामंदर सर जे मित्र पाहिजे. आजच्या कार्यक्रमात ज्यांचा सत्कार होत आहे ते आपल्या विधिज्ञ संघाचे पदाधिकारी मुंडे साहेब, आतंगेले साहेब, कांबळे मॅडम, यादव मॅडम आणि आमचे ज्येष्ठ विधिज्ञ माळगे साहेब, गुल्ले साहेब, बिराजदार साहेब, पाटील साहेब, चिरंजीव आणि माझे क्लासमेट LLMचे श्री पाटील साहेब, नामदेव सरांची पत्नी सौभाग्यवती असेल तिथे तर ते आई, अरे तुम्ही या, तुम्ही माझं नाव घेतलं नाही.
चंद्रशेखर राहिले सचिव.
हां, सचिव. हां, आणि ते मी असताना मी यांना माझ्या बाउन्सर नाव ठेवलं आमच्या कोर्टाचे बाउन्सर. ते असले मला काही भीती नव्हती. ते सोबत असले की मी आपलं सेफ असायचं.
कॅरेक्टर डेव्हलपमेंटवरती त्यांनी भर दिलेला आहे. नॉलेज गेन करण्यासाठी काय करायला पाहिजे, स्वामी विवेकानंदांचं त्यांनी या ठिकाणी उदाहरण दिलं. वन टाइम रीड, ज्याला आपण मराठीमध्ये एक पाठी म्हणतो, एकदा वाचल्यानंतर जे कळतं, याच्यावरती त्यांनी भर दिलेला आहे. त्यानंतर त्या ब्रह्मदेवाची जी कथा त्यांनी सांगितली, पोलाइटनेस, सगळ्यात महाग वस्तू जी काही आहे तर ती पोलाइटनेस आहे. पोलाईट राहावं आणि पोलाईट राहण्याचा फायदा काय होतो याबद्दल त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचसोबत त्या ठिकाणी अभ्यासाचा व्यासंग राहावा, टचमध्ये राहावं, अशा बऱ्याच गोष्टी या ठिकाणी त्यांनी सांगितलेल्या आहे. यांचा जो उपदेश आहे तो नक्कीच तुम्हाला या ठिकाणी कामाला येईल. विविध विषयावर या ठिकाणी आमचं महाविद्यालय विविध व्याख्यात्यांना बोलवून त्यांचं या ठिकाणी संबोधनपर कार्यक्रम नेहमी आम्ही घेत असतो. या ठिकाणी ते आले, त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. त्यानंतर आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य श्री रामदास सरांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय समारोप तथा आभार व्यक्त.
मेन आता हे आमचे नवीन विद्यार्थी आहेत साहेब, त्याच्यामुळे त्यांना हे आपल्या 56 म्हणजे तो मुंबईमधली घटना आहे सगळी. मुंबईमध्ये 56 पोलीस स्टेशन आहे. 56 ते आता आपल्याकडे सगळ्या पोलीस स्टेशनचे बॉस साहेब होते. म्हणजे ही फार मोठी गोष्ट आहे, कारण तेव्हा त्या काळी फार टेरर होता मुंबईला. आपण जर पाहिलं दाऊद इब्राहिमचा काळ होता, तर म्हणजे साहेबांनी भरपूर कार्य केलेलं आहे. तिथं एक अटॅचमेंट आहे, त्यांची संवेदना आहे. आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष श्री भगवान सिंगजी बायस गुरुजी, आताच आम्ही त्यांच्या घरी जाऊन आलो, सगळ्यांची आठवण करतात साहेब. योगानुयोगा साहेब काल आले, आपण पण सर्व विद्यार्थी आज जमलो होतो. मग मी सरांना विचारलं, म्हणजे मी सन्माननीय दलाल साहेबांना विनंती करतो की त्यांनी आम्हा सर्व वकील बांधवांना, प्राध्यापकांना.
उपस्थित असलेले आपल्या महाविद्यालयाच्या सर्व प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आवर्जून उपस्थित असलेले नवनिर्वाचित अध्यक्ष श्री मुंडे साहेब. आता आपण सर्व 2 वर्षानंतर, 3 वर्षानंतर वकील होणार आहोत. ते झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला वकील मंडळाला नोंदणी करावं लागतं आणि त्याच्या इलेक्शन्स होतात. त्या इलेक्शनमध्ये त्यांनी आपल्या 400 वकील आहेत आपल्या वकील कोर्टामध्ये, जवळपास 8 कोर्ट आहेत, त्या सगळ्याचे प्रतिनिधी मुंडे साहेब करतात. आणि आम्ही 2-4 दिवस बाहेरच होतो, तरी आम्ही फोनवर फक्त सगळ्यांशी संपर्क साधला आणि साहेबांना म्हणलं की असं आहे कार्यक्रम सर, आपल्याला यायचं आहे. तर खरोखरच विनंतीला मान देऊन सर्व त्यांच्या टीमसह, चमूसह त्यांनी या ठिकाणी आपल्या संत तुकाराम लॉ कॉलेजला भेट दिलेली आहे. हा कार्यक्रम करण्याचा आमचा उद्देश एवढाच आहे की बाबा तुम्ही सुद्धा भविष्यात या गोष्टी तुम्हाला माहीत व्हावं. पण आमचं नेहमी सगळ्यांचं भेटीगाठी असतात, सगळ्यांचे प्रेम संबंध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा योगायोग असा घडून आलेला आहे आजचा जठाळे साहेबाच्या बाबतीत. जठाळे साहेब तर देव आहेत, गुरु आहेत. आता त्यांची तारीफ केलं तेवढं कमी आहे. एक व्यक्ती कसं असायला पाहिजे, human being how he should be by health, by nature, by character, everything. त्यांच्या बाकी ही सगळी टीम आली त्यांच्यासाठी थांबून आहे ते. नाहीतर कोर्टामध्ये सगळ्यांना काम एवढे आहेत की बस. जिल्हा सरकारी वकील इथं आहेत, अध्यक्ष साहेब आहेत, सचिव साहेब आहेत, सगळी मंडळी आहेत. पण त्यांचं योगायोगानं काल ते आपल्या वकीलसाठी सगळ्यांना भेटीगाठी म्हणून आले. आम्ही तात्काळ साहेबांना विनंती केली, विनंती नाही केली साहेबांना, मी तर म्हणतो म्हणजे हक्कानं साहेबांना आम्ही डायरेक्ट घेऊन आलो, साहेब जायचं आहे चला कॉलेजला म्हणून. म्हणजे ते एवढे मोठे व्यक्ती आहेत तरी आपल्या प्रेमाखातर ते इथं आलेले आहेत. आणि आजचा कार्यक्रम फक्त त्यांच्या ब्रँडवर चालत आहे. आम्ही सगळ्या वकिलांना म्हणलं साहेब येणार आहेत या, साहेब येणार आहेत या, त्यामुळे सर्वांनी आले. त्याबद्दल खरोखर सरांचे या ठिकाणी मी खूप आभार व्यक्त करतो. या ठिकाणी साहेबांनी जसं आता आपल्याला अमूल्य असं मार्गदर्शन केलं, आवाज थोडा कमी येत होता, पण आपल्याला आयुष्यामध्ये कसं राहायचं आहे जसं आता मुंडे सरांनी संक्षिप्त स्वरूपात सांगितलेलं आहे किंवा कसे गुण आपल्याला ॲक्वायर करायचे आहेत. त्यांनी 1980 पासून ते व्यायाम करतात. आता साहेबांचं वय 65-67 वर्ष वय आहे आणि आम्ही सुद्धा साहेबांना बघूनच साहेबांचं जवळपास 17-18मधनं परिचय आहे आमचा. तर ते इथं वॉकिंग करत होते.
सर, तुम्ही या ना.